नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं नवीन योजनाच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता असे काही निकष आहेत, ह्या निकषांची पूर्तता तुम्ही जर करत नसाल तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे जे जून असू द्या, जुलै असू द्या, सप्टेंबर, ऑक्टोबर कोणताही हप्ता असू द्या, हा हप्ता तुम्हाला मिळणार नाही आहे. काही लाभार्थी असे आहेत ज्यांच्याकडे भरपूर गाड्या आहेत, ट्रक आहेत, फॉर्च्युनरसुद्धा आहेत, तरीसुद्धा या ठिकाणी त्या लाडक्या बहिणींना हप्ते वितरित होत आहेत. पण इथून पुढे ह्या निकषांची पूर्तता झाली तरच तुम्हाला जे हप्ते आहेत ते हप्ते मिळणार आहेत. लाडक्या बहिणींनो, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण असू द्या किंवा इतर कोणत्या योजना असू द्या, सर्व योजनांची जी काही माहिती आहे ही माहिती ऑफिशियल माहिती तुम्हाला देण्याचा पूर्ण प्रयत्न आपण या चॅनलमार्फत करत असतो. त्याच्यामुळे चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर जे ऑल नोटिफिकेशनचं बटन आहे त्यावरती क्लिक करा, जेणेकरून येणारे जे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत ह्याची जी ऑफिशियल माहिती आहे ती माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचेल. तर आता आपण पाहूयात ladki bahin yojana आहे ह्या अंतर्गत लाभ न मिळण्याची जी काही कारणं आहेत ती कारणं कोणती आहेत. तर पहिला जे कारण आहे ते म्हणजे तुमचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा अधिक असेल तर या ठिकाणी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जे काही हप्ते आहेत ते हप्ते मिळणार नाहीत. आता भरपूर अशा लाडकी बहिणी आहेत ज्यांना हे उत्पन्न जास्त असूनसुद्धा या ठिकाणी हप्ते मिळाले आहेत. तर इथून पुढे तुमची जी काही के वाय सीची प्रोसेस आहे ही के वाय सीची प्रोसेस कंप्लीट तुम्हाला करावी लागणार आहेत. म्हणजेच आता पोर्टलवरती एक नवीन ऑप्शन ओपन झालेला आहे, हे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे की के वाय सी करणं तुम्हाला बंधनकारक आहे. सो ज्यांची के वाय सी पूर्ण झाले आहे त्यांनाच इथून पुढे हप्ते मिळणार आहेत. आता के वाय सीचा ऑप्शन तर आलेला आहे पण तो ऑप्शन सध्या वर्क नाही करत आहे, म्हणजेच के वाय सी प्रक्रिया या ठिकाणी सध्या चालू झालेली नाही आहे. ज्यावेळी चालू होईल त्यावेळेस तुम्हाला ही के वाय सी कंप्लीट करायची आहेत. आता असे लाभार्थी आहेत ज्यांना हप्ते मिळाले नाही आहेत, त्यांना माहीत नाही की हप्ते न मिळण्याचं कारण काय आहे. काही वेळेस असं पण असू शकतं की तुम्ही ह्या ज्या सगळ्या कॅटेगरी आहेत ह्या कॅटेगरीमध्ये तुम्ही फिट बसत आहात, म्हणजे तुम्ही जी पात्रता आहे त्या पात्रताची निकषांची पूर्तता तुम्ही करताय तरी पण तुम्हाला हप्ते मिळाले नाही आहेत. तर असं जर कोणी असेल लाभार्थी तर तुमच्यासाठी महत्त्वाची गोष्ट काय, तर हा जो के वाय सीचा ऑप्शन आलेला आहे हा ऑप्शन इनेबल नाही झाला, पण ज्यावेळेस हा ऑप्शन इनेबल होईल त्यावेळेस तुम्हाला तिथं के वाय सी जी आहे ती के वाय सी करणे बंधनकारक राहणार आहे. आता ज्यावेळेस ही के वाय सीचा ऑप्शन चालू होईल त्यावेळेस के वाय सी कसे करायचं हे मी तुम्हाला येणाऱ्या अपकमिंग व्हिडिओमध्ये सुद्धा सांगेल, त्यासाठी स्टे सबस्क्राईब. सो पहिला जो क्रायटेरिया आहे तो आहे अडीच लाख एवढं उत्पन्न तुमचं पाहिजे आहे, म्हणजेच अडीच लाखापेक्षा जे आहे ते कमीच पाहिजे आहे, जास्त नको आहे. सो जास्त असेल तर इथून पुढे ज्यांना हप्ते मिळत होते त्यांना मिळणार नाही आहेत. आणि दुसरे जे निकष आहे ते म्हणजे सरकारी नोकरी. आता जर तुम्ही स्वतः सरकारी नोकरीमध्ये असाल किंवा तुमच्या कुटुंबामधील कोणी तरी सरकारी नोकरीमध्ये असेल तर या ठिकाणी तुम्हाला ह्या निकषामुळे या लाडक्या बहीण योजनेचा जे हप्ता आहेत हे हप्ते इथून पुढे मिळणार नाही आहेत. भले आजपर्यंत तुम्हाला मिळत होते तर इथून पुढे मिळणार नाही आहेत. यानंतर तिसरं जे निकष आहे ते म्हणजे इन्कम टॅक्स भरत असलेल्या कुटुंबातील जे महिला आहेत त्या महिलांना या ठिकाणी हप्ते मिळणार नाहीत. सो I T R जर तुम्ही भरत असाल तर या ठिकाणी तुम्हाला हप्ते मिळणार नाहीत, म्हणजेच तुम्ही जर टॅक्स पेयर जर असाल तर तुम्हाला हप्ते मिळणार नाही आहे. यानंतर चौथं जे निकष आहे ते म्हणजे, तर इथं तुम्हाला सॉरी इथं थोडीशी टायपिंग मिस्टेक आहे, तर इथं एकवीस आहे आणि साठच्या ठिकाणी पासष्ट आहे. सो जर तुमचं वय हे एकवीस वय पूर्ण असेल आणि यानंतर तुमचं वय पासष्टपेक्षा जास्त नसेल, म्हणजेच एकवीस वय तुमचं पूर्ण पाहिजे आहे आणि पासष्टपेक्षा कमी पाहिजे आहे. सो एवढी जर तुमची कॅटेगरी आहे आणि ह्या कॅटेगरीमध्ये तुम्ही बसत असाल तर ह्या एज कॅटेगरीमध्ये तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला इथं हप्ते वितरित केले जाणार आहेत. सो एकवीस वय पूर्ण आणि पासष्टपेक्षा कमी. यानंतर पाचवं जे निकष आहे ते म्हणजे जर लाभार्थी आधीपासून एखाद्या सरकारी योजनेचा जर लाभ घेत असेल ज्याची हप्ते जे आहेत ते हप्ते पंधराशे रुपयेपेक्षा जास्त असेल तर या ठिकाणी या लाडकी बहीण योजनेचे जे हप्ते आहेत ते हप्ते इथून पुढे तुम्हाला मिळणार नाहीत. आता भरपूर असे लाभार्थी आहेत की ह्या योजनांचे लाभ ते घेत आहेत. मग आता ही योजना इंदिरा गांधी वृद्ध योजना असू दे किंवा ही विधवा पेन्शन योजना आहे, तर ह्या योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर काही लाडक्या बहिणींना या ठिकाणी हप्ते मिळाले आहेत. सो इथून पुढे ह्या योजनेतून तुम्हाला जर पंधराशे रुपये हप्ते मिळत असेल तर म्हणजे पंधराशे किंवा पंधराशेपेक्षा जास्त रुपयाचे जे हप्ते आहेत ते मिळत असेल तर या ठिकाणी तुम्ही या योजनेसाठी म्हणजे लाडक्या बहीण योजनेसाठी अपात्र राहणार आहात. तर काही लाभार्थी असे पण आहेत की इथं तुम्ही पाहू शकता की एक लाभार्थी असा आहे की त्याला पंधराशे रुपयाचे जे हप्ते आहेत ते काही हप्ते भेटलेले आहेत, म्हणजेच इथं महिला आहे, सो या महिलेला पंधराशे रुपयाचे जे हप्ते आहेत ते काही हप्ते मिळाले आहेत आणि पण दोन हप्ते इथं मिळालेले नाही आहेत. म्हणजे दोन हप्ते कसे मिळाले तर त्यांना फक्त पाचशे रुपयेच या लाडकी बहीण योजनेतून मिळालेले आहेत. सो इथं तुम्ही पाहू शकता की चार महिने झाले एकही हप्ता मिळालेला नाही आहे. आता इथं ई गव्हर्नन्समध्ये इथं त्यांनी लॉग इन करून पाहिलेलं आहे आणि इथं ह्यांना जे कारण दिलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचे चार महिने झालं ह्यांना हप्ते मिळाले नाही आहेत, त्याचं कारण त्यांना इथं दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथं कारण काय आहे, तर नमो शेतकरी योजनेचे जे लाभार्थी आहेत ह्याच्यामुळेच त्यांना या ठिकाणी हप्ते मिळालेले नाही आहे. सो तुम्ही जर या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा जर लाभार्थी असाल तर इथून पुढे तुम्हाला एकही रुपयाचा हप्ता मिळणार नाही. सो हे लक्षात ठेवा, नमो शेतकरी योजनेचे हप्ते मिळणार असेल तर लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही अपात्र असणार आहात. आता इथं तुम्ही पाहू शकता की त्यांना दोन हप्ते मिळाले आहेत, पण पाचशे रुपये त्यांना हप्ते मिळालेले आहेत, म्हणजे दीड हजारच्या ठिकाणी त्यांना पाचशे रुपये मिळाले आहेत, कारण ते जे लाभार्थी आहेत ते नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणारे होते. आता त्यांना इथं डायरेक्टली सूचना दिली आहे की या योजनेचे पूर्ण लाभ मिळणे बंद झालेले आहे. कोणत्या, तर लाडकी बहीण योजनेच्या जे हप्ते आहेत ते हप्ते मिळणे बंद झालेले आहे. अगोदर दोन हप्ते तर मिळाले होते, पण ते किती पाचशे रुपये मिळाले होते आणि हे पाचशे रुपये सुद्धा आता मिळणार नाही. यानंतर या ठिकाणी तुम्ही सहावा जो पॉईंट आहे तो पॉईंट समजून घ्या. महाराष्ट्राचा रहिवासी असणे गरजेचं आहे. जर महाराष्ट्राच्या बाहेरचे रहिवासी असेल तर मिळणार नाही आणि बनावट जर कागदपत्रे या ठिकाणी तुम्ही अपलोड केली असेल तर इथून पुढे मिळणार नाही. इथून पुढे मिळणार नाही म्हणजे काय, तर हो भरपूर असे महिला नाही आहेत तर पुरुष असे लाभार्थी आहेत. तर इथं किती चौदा लाख एवढे लाभार्थी होते आणि ह्या चौदा लाख लाभार्थ्यांनी म्हणजेच हे चौदा लाख हे पुरुष लाभार्थी होते आणि ह्या पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. हो मंडळी, चौदा लाख पुरुषांनी बहीण म्हणून या ठिकाणी ह्या भावांनी लाडक्या बहीण योजनेचा हप्ते घेतलेले आहेत. आणि आता या ठिकाणी सरकार म्हणते की ह्या चौदा लाख लोकांकडून पैसे घेतले जाणार वापस, पण आता ह्यासाठी पूर्तता काय होणार आहे, म्हणजे काय अटीतटी त्यांच्यासाठी लागवड होणार आहेत काय माहीत नाही. सो जर असं तुम्ही जर असाल तर टेन्शन घेऊ नका, तुम्हाला इथून पुढे काही हप्ते मिळणार नाही आहेत. डायरेक्टली तुम्ही हप्ते बंद झाली तर इथं जा तिथं जा पळापळी करू नका, कारण तुम्हाला तुम्ही डायरेक्टली सरकारच्या निदर्शनात आलेला आहात, त्याच्यामुळे तुम्हाला हप्ते मिळणार हे नाही आहेत. याच्यानंतर जो आठवा पॉईंट आहे तो सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. तुम्ही इथं पाहू शकता की आठवा जो पॉईंट आहे तो पॉईंट काय आहे, तर असे लाभार्थी आहेत ज्या लाभार्थ्यांचे म्हणजेच एक कुटुंब असेल तर एका कुटुंबामध्ये एकच रेशन कार्ड आहे. किती आहे तर एक रेशन कार्ड आहे. सो एका रेशन कार्डमध्ये भरपूर असे विवाहित पण आहेत आणि भरपूर असे अविवाहितसुद्धा आहेत. सो या ठिकाणी जे एक कुटुंब आहे, म्हणजे एक कुटुंब म्हणजे काय, तर एक रेशन कार्ड, ज्या रेशन कार्डामध्ये भरपूर लोकांची नावे आहेत त्याला एक कुटुंब म्हटलं जातं. सो ह्या एका रेशन कार्डमध्ये एक विवाहित आणि एक अविवाहित हे दोन्ही असेल तर ह्या दोन्ही व्यक्तींना या ठिकाणी ह्या लाडकी बहीण योजनेचे हप्ते जे आहेत ते हप्ते मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेचे जे हप्ते आहेत ते हप्ते न मिळण्याचे जे कारणे आहेत हे कारणे होते. काही लाभार्थी असे असतील की एकच रेशन कार्ड आहे आणि ह्या रेशन कार्डामध्ये एखादी अविवाहित आहे आणि एखादी विवाहित आहे. मग असे अविवाहित आहेत ते भरपूर आहेत आणि विवाहित आहेत ते पण भरपूर आहे. मग हप्ता नेमका कोणाला मिळणार, ह्यापैकी कोणाला नेमकं दोघांना तर मिळणार, पण नेमक्या कोणत्या दोघांना मिळणार, आता ह्याचं उत्तर कमेंटमध्ये दिलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. सो अशा पद्धतीने हे सगळे निकष होते आणि ह्या निकषांची जर तुम्ही पूर्तता करत असाल तरच हप्ते तुम्हाला मिळणार आहेत. आणि जर तुम्ही हप्ते मिळण्यासाठी जे निकष आहेत त्या निकषांची पूर्तता करत असाल आणि तरीसुद्धा तुम्हाला हप्ते मिळालेले नाही आहे तर त्यासाठी के वाय सीची प्रोसेस करणे गरजेचं आहे. आता ही के वाय सीची प्रोसेस जर चालू झाली असेल तर स्क्रीनवरती व्हिडिओ तुम्हाला दिसला जाईल, ह्या व्हिडिओवरती तुम्ही क्लिक करून के वाय सीची प्रोसेस पूर्ण करू शकता.